तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केले, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई.
आपण जे म्हटले ना,
एक मिनिट,
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. चल. कृषी मंत्र्याचं
कृषी मंत्र्याचं करायचं काय? कृषी मंत्र्याचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा.
मी दोन लेटर दिलं होतं कर्जमाफीबद्दल, विचारलं का तुम्ही?
दिले ते.
ते दोन चिठ्ठ्या दिलं होतं मी, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही काय सरकार करायचं.
काय बरं बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं.
त्यांना आपण.
तुम्हाला भांडायला.